सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील दहावी बोर्ड परीक्षेस मराठी विषयाने तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील परीक्षा केंद्रावर सुरळीतपणे सुरुवात झाली असून पालक, शिक्षणप्रेमी नागरिक, शिक्षक यांनी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या व कॉपीमुक्त परीक्षा देण्याचे आवाहन केले. मंगरूळ परीक्षा केंद्रावर परिसरातील पाच शाळांचे दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षा देत असून यामध्ये दोन दिव्यांग विद्यार्थीही परीक्षा देत आहेत. मराठी विषयासाठी दोनशे अठ्ठेचाळीस पैकी दोनशे त्रेचाळीस विद्यार्थी उपस्थित होते, तर पाच विद्यार्थी अनुपस्थित होते. परीक्षा केंद्रावर बारा पर्यवेक्षक, तीन शिक्षकेतर कर्मचारी परीक्षा सुरळीत व व्यवस्थित पार पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. दहा वर्गात प्रत्येकी पंचवीस विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या परीक्षा केंद्र संचालक तथा मंगरूळ जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक शिवाजी राठोड, इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुदर्शन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मंगरूळ जिल्हा परिषद प्रशालेत कॉपीमुक्त परीक्षा पार पडत असून तीच कॉपीमुक्त परीक्षेची परंपरा कायम ठेवत परीक्षा पार पाडावी अशी अपेक्षा विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित पालक व शिक्षणप्रेमी नागरिक यांनी व्यक्त केली. या परीक्षा केंद्रावर परिसरातील चिंचोली, काडगाव, यमगरवाडी, रेवती, मंगरूळ येथील विद्यार्थी परीक्षा देत आहेत.